Khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीत आज मोठे राजकीय भूकंपाचे वातावरण होते. सभापती सुभाष पेसोडे यांच्या विरुद्ध दाखल झालेला अविश्वास ठराव बारा एक ने मंजूर झाला आहे. या निर्णयामुळे माजी आमदार दिलीप सानंदांना मोठा धक्का बसल्याचं राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची असलेली खामगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आज मोठ्या राजकीय उलथापालथीची साक्षीदार ठरली. सभापती सुभाष पेसोडे यांच्याविरुद्ध दाखल झालेल्या अविश्वास ठरावावर आज विशेष सभेत मतदान घेण्यात आले आणि ठराव तब्बल बारा विरुद्ध एक मतांनी मंजूर झाला. या सभेसाठी टी एम सी यार्डमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या सभेला अठरा पैकी तेरा संचालक उपस्थित होते. पेसोडे यांच्या कार्यपद्धतीवर संचालकांकडून मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त केली जात होती. मनमानी निर्णय, संचालकांना विश्वासात न घेणे आणि बाजार समितीच्या कारभारात माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांचा अनावश्यक हस्तक्षेप हे नाराजीचे प्रमुख मुद्दे होते. यापूर्वी तीन नोव्हेंबरला अठरा पैकी बारा संचालकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे औपचारिकरित्या अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. आज झालेल्या मतदानात केवळ सुभाष पिसोडे यांनी स्वतःच्या बाजूने मत दिले, तर उर्वरित बारा संचालकांनी त्यांच्या पदाविरुद्ध मतदान केले. या निकालानंतर पेसोडे यांना सभापती पदावरून पाय उतार व्हावे लागले असून माजी आमदार दिलीप सानंदा यांच्या प्रभावाला मोठा धक्का बसल्याचं राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे.
अं, मामा, आज तुम्ही अविश्वास प्रस्ताव अ, या ठिकाणी पारित करून घेतला.
हो,
भाजपची देखील साथ मिळाली तुम्हाला, काय सांगाल?
हे पॅनलचं नाव आम्ही स्वाभिमानी परिवर्तन पॅनल ठेवलं आहे आणि सगळे चांगल्या विचाराचे लोक एका जागी आले आणि अविश्वास ठराव आणण्यासाठी या सगळ्यांची बैठक झाली होती. त्यावेळी यापूर्वी या पॅनलला जी चालवणारी मंडळी होती ती विक्षिप्त विक्षिप्त स्वरूपाची होती. त्याच्यामुळं या विक्षिप्त स्वरूपाच्या पॅनल प्रमुखाला कंटाळून या सगळं प्रामाणिक मंडळींनी, स्वाभिमानी मंडळींनी एकत्र येऊन हा बारा जणांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता व आज तो पूर्णत्वास सुद्धा गेला आहे. आज तो विश्वास अविश्वास ठराव पारित सुद्धा झालेला आहे.
बाजार समिती.
बाजार समितीचे विकास कामं जे खामगावकरांनी कधी अनुभवले नसतील, मुंबईच्या आणि पुण्याच्या धर्तीवर बाजार समिती विकसित होऊ शकते, हा आमचा मानस आहे आणि ते धोरण आहे आणि ते आम्ही येणाऱ्या दोन वर्षात तीन वर्षात अंमलात आणल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही अठरा सर्व अठरा संचालक आहे, त्यापैकी तेरा संचालकांची उपस्थिती होती. आम्ही बारा संचालकांनी हा विश्वास अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता जिल्हाधिकारी साहेबांकडे आणि बाराही लोक आम्ही हजर होतो आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात बारा विरुद्ध एक असा अविश्वास ठराव मंजूर झाला.